नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. कांदलेपाडा ग्रामपंचायतीचे आरोग्य धोक्यात, सांडपाणी रस्त्यावर. ग्रुप ग्रामपंचायत कांदले हद्दीतील कांदलेपाडा गावातील सार्वजनिक गटाराचे सांडपाणी जाण्याचा मार्ग बंद केल्याने सांडपाणी अर्ध्या गावामध्ये शिरले असून रस्त्यावर 1 ते 1.5 फूट पाणी साचला असल्याने कांदलेपाडा गावातील ग्रामस्थांना ये जा करणे कठीण झाले असून दुर्गंधीयुक्त पाण्याचा त्रास कांदलेपाडा ग्रामस्थांना होत असून त्यामध्ये गावाचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत ग्रामस्थांनी दिलेली माहिती अशी की 50 ते 60 वर्षापासून कांदलेपाडा गावाच्या सांडपाण्याचा मार्ग हा ठरलेला असून त्या मार्गाने सांडपाणी मुंबई गोवा महामार्गाच्या मुख्य नाळ्याला मिळतो. परंतु कांदलेपाडा गावातील सुनील लांगी या माणसाने गटारामध्ये दगड, विटा, माती टाकून गटार बंद केले असून त्यामुळे पाणी पूर्ण गावात शिरून रस्त्यावर आला आहे. रस्त्यावर पाणी आल्याने गावातील ग्रामस्थांना ये जा करणे कठीण झाले असून या पाण्याला अतिशय घाणेरडे दुर्गंधी येत आहे. त्यामुळे रस्त्याशेजारी घरांमध्ये साथीच्या आजारांना सुरुवात झाली आहे. काही घरांना पूर्ण पाण्याने बिलखा दिल्याने नागरिकांना घरातून निघणेही कठीण झाले आहे. याबाबत कांदले ग्रामस्थांनी पेण तहसील, पेण पंचायत समिती, पेण प्रांत कार्यालय तसेच वडखल पोलीस ठाण्यात दाद मागण्याचा प्रयत्न केला, परंतु संबंधित प्रशासकीय यंत्रणाने कांदलेपाडा ग्रामस्थांच्या निवेदनाला केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे सुनील लांगी यांनी गटार बंद केल्याचे म्हणणे ग्रामस्थांचे आहे.
मागच्या बाजूला आहे, तो केव्हापासून आहे आणि त्याचा त्रास तुम्हाला काय होतोय?
केव्हापासून नाही बोलायला गेलं तर महिना होईल आता.
महिना होईल आता. आणि त्याच्यातूनच सगळ्यांना जायला लागते आणि मी गावातल्या आम्हाला इथे आहे राहिलं, गावातल्या दुसरा रस्ता आहे, तिकडून जातात.
महिना झाला मध्ये. आणि आम्हाला तर रस्ताच नाही आम्हाला, तर त्याच्यातूनच यायला लागते, त्याच्यातूनच येतो आणि त्याच्यातूनच जातो. उद्या आजारी पडलं काय, लहान मुलं आहेत, दाराजवळ किडे चढतात, वास मारते तर.
आता आमच्या इथे पाणी पाऊस पडला तर सगळे किडे आमच्या घरात आले.
किडे आता किडे
आम्हाला तर झाडू
किडे पडले ते.
पाऊस आल्यावर.
पाऊस आल्यावर आम्हाला जेवायला
झाड
लगेच किडे घरात येतात, दरवाजा लावताना
एक माणूस उभा राहायला लागते दाराजवळ, नाही तर घरात किडे चढतात.
एक माणूस गावाला आटपत नाही म्हणजे कसं काय आहे?
आणि छोटासा दुकान आहे इथं, दुकानात पण लहान लहान पोराचे दुकानात
हा?
त्यांना जर इन्फेक्शन झाला तर कसं काय होणार?
आणि आम्हाला पण दुकानाचा त्रास आहे.
आणि आम्हाला तर घरात राहता सुद्धा येत नाही, एवढा घाण वास येतो आमच्या समोरच. आता एवढा पाणी साचलेला आहे तर काय करायचं आम्ही?
चार ठिकाणी गेलो आम्ही, ते कोणच नाही ऐकत.
पंचायतमध्ये
आता आम्ही सगळीकडे जाऊन आलो,
इथे गेलो,
ग्राम पंचायत समितीत गेलो, तहसीलला गेलो, पंचायत मध्ये अर्ज टाकले, पोलीस स्टेशनला पण गेलो.
वाकडा करणार नाही.
कोणाला आम्हाला काही सहकार्य मिळत नाही.
पोलीस स्टेशनला गेलतात तुम्ही, काय सांगितलं पोलीस स्टेशनला?
पोलिसांनी सांगितलं का आमचं काय काम नाही, आम्ही बंदोबस्त देऊ.
आम्ही बंदोबस्त देऊ.
तहसीलदार मध्ये पण तेच सांगितलं की ग्रामपंचायत मध्ये जा, त्यांच्या ह्याच्याने होईल.
काम आहे हो ह्यो.
आमच्याकडून काय नाही होणार.
पोलिसांनी सांगितलं आम्ही प्रोटेक्शन देऊ किती लागेल तेवढं.
नाही, याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
सोडू नका म्हणून.
आम्हाला लय त्रास झालाय आणि एकट्याने आम्हाला सगळ्यांना दंबवली.
लहान मुलं पण आजारी पडली.
लहान मुलं आजारी पडली, डिसेंट्री लागली काय त्यांना.
25 पासून आणि पाणी बंद केलेलं आहे, पूर्ण गटाराचं पाणी बंद केलेलं आहे. आम्ही सगळ्या महिला मंडळ आणि मी स्वतः हा पहिला ग्रामपंचायतमध्ये गेलो. ग्रामपंचायतीने सांगितलं की तुम्ही बीडीओकडे जा. बीडीओकडे अर्ज दिला. बीडीओकडे अर्ज दिल्यानंतर बीडीओनी सांगितलं की तुम्ही तहसीलकडे जा. तहसीलला अर्ज दिला. तहसीलने सांगितलं की मी कोणत्याही प्रकारे, कारण का अगोदर तहसीलने निर्णय दिला होता, तो सांगतो की निर्णय आम्हाला तहसीलने दिला आहे. तहसीलने निर्णय दिला, तहसीलला विचारला असता मी कोणताही निर्णय दिलेला आहे. ही सगळी कारवाई ग्रामपंचायतनी करावी, आमच्याकडे काही नाही. त्याच्यानंतर आम्ही सगळे ग्रामस्थ, जवळजवळ 200-250 ग्रामस्थ आम्ही गावाची मिटिंग घेऊन पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनने बंदोबस्त दिला, तरी सुद्धा हा माणूस ऐकत नाही. आज प्रत्येकाच्या घरात हे जे किडे वगैरे आहेत ते जातात. त्याच्यानंतर हा इथून आम्ही जो प्रवास करतो हा अगदी जीव घेणे प्रवास आहे आणि खरोखरच रोगाची साथ म्हणजे फैलवण्याची आता सुरुवात झालेली आहे, कारण डेंग्यूची साथ येण्याची सुरुवात झालेली आहे. तर याचा विचार प्रशासनाने त्वरित करावा आणि या आम्हाला ग्रामस्थांना न्याय द्यावा हीच आम्ही विनंती करतोय.
धान्य आलेलं आहे पण मला वाटप करता येत नाही. या पाण्यामुळं लोक हे काय येऊ शकत नाहीत. या सांड पाण्यामुळे लोकांना त्रास होतोय, रोगराईचा प्रश्न निर्माण झालेला आहे. खूप लोकांच्या जीवाशी मला खेळता येणार नाही. त्यासाठी याचं निरसन लवकरात लवकर करावं शासनाने, ही माझी विनंती आहे.
सर, पहिलं मी तुमचं आभार मानतो की लोकशाहीचा चौथा स्तंभ आज या कांदलेपाडा गावाला न्याय देण्यासाठी इथं आलेला आहे. सर, तुम्हाला मी सांगू इच्छितो, गेले 1.5 ते 2 वर्षे हा माणूस वारंवार अशा पद्धतीने पाणी बांधतोय आणि लोकांना रोगराईला सामोरे जावं लागतंय, लोकांना घरातून बाहेर पडता येत ना अशी परिस्थिती तयार करून ठेवलेली आहे. या बाबतीत ग्रामपंचायतीने कारवाई करायला पाहिजे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही पोलीस स्टेशनला गेलोय, तहसीलदारांकडे गेलोय, प्रांत कार्यालयाकडे गेलोय, सगळे शासकीय कार्यालयांना आम्ही जाऊन तिथं न्याय मागण्याची व्यवस्था केलेली आहे. परंतु आम्हा ग्रामस्थांना असा प्रश्न पडलेला आहे की संबंधित यंत्रणा ही लोकांना न्याय देतोय की जो हे वाईट कृत्य करतोय त्याला प्रोटेक्ट करतोय, असा आम्हाला संभ्रम निर्माण झालेला आहे.
कारण 8 दिवसापूर्वी दिवाळी होती, दिवाळीची ह्याच्यात सुद्धा आमच्या सगळ्या बांधवांना ह्या असल्या दूषित पाण्यातून जावं लागलं. दिवाळी तर आमची कालीच झाली, परंतु ह्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही बंदोबस्त मागितला, प्रोटेक्शन मागितला, त्यांनी प्रोटेक्शन दिलं, परंतु त्यांनी दिल्यानंतर 4 दिवसात लगेच त्यांनी पाणी बंद केलं. आम्ही प्रोटेक्शन मागताना सांगितलं होतं की लॉ अँड ऑर्डरची काय जर उल्लंघन झालं तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, परंतु तसा काय प्रकार इथं झालेला दिसत नाही. त्याच्यामुळे संबंधित माणसाचं मनोबल वाढत चाललंय आणि अख्ख्या गावाला वेठीस धरला जातोय. हे फार दुर्दैवी आहे. तुमच्या माध्यमातून मी आज विनंती करतोय की जर ह्याच्यावर संबंधित यंत्रणा, ज्या ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणांनी जर तात्काळ ह्याच्यात लक्ष घालून जर वेळीच मार्ग काढून लोकांना न्याय दिला नाही तर आम्हाला शेवटी आंदोलन करावं लागेल किंवा एखादी लॉ अँड ऑर्डरचा उल्लंघन होऊ शकतो. त्याची सर्वस्व जबाबदारी ही संबंधित यंत्रणा आणि प्रशासनाची राहील, हे आज मी आज जाहीरपणे सांगतो.
याबाबत प्रत्यक्षात भेटून सुनील लांगी यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सदरील गटार माझ्या जागेतून जातोय, मी सदरील गटाराचं पाणी माझ्या घरात घेणार नाही.
मी सुनील मोरेश्वर लांगी, राहणार कांदलेपाडा. कांदलेपाडा असलेली शेतीची जागा सर्वे नंबर 5-1 ही माझी स्वतःच्या खाजगी मालकीची आहे. त्यामध्ये असणारा पाण्या जाण्याचा मार्ग माझ्या स्वतःच्या घरासाठी आहे. त्याच्यामध्ये कोणाचं पाणी घेणं आणि नाही घेणं हा माझा पूर्णपणे हक्क आहे आणि त्याप्रमाणे तहसीलदारमध्ये निर्णय लागलेला आहे आणि ग्रामपंचायतचा अर्ज फेटाळण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनला पण तिथे त्यांना सांगितलं आहे की पुढच्या वेळेस आमच्याकडे बंदोबस्त वगैरे मागायला कुठल्या परिस्थितीत यायचं नाही.
एकंदरीत सांडपाण्याच्या मार्गाचा योग्य प्रकारे न्यायनिवाडा होत नाही तोपर्यंत कांदले गावाला साथीच्या आजाराने विळख्यात घेतल्यास कुणाला आश्चर्य वाटू नये, कारण आत्ताची स्थिती ही खूपच आरोग्याला हानिकारक आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.